दादा नमस्कार.
नमस्कार.
हे मागे सगळे शेतामध्ये पाणी कशामुळे?
हे कॅनॉलचं प्रक्लोजन झालेलं आहे आणि अंकुश रामभाऊ थापेकर.
तुमचं काय नाव? मागे जी शेती उपाडली ती कोणाची?
हे माझी शेती आहे आणि कॅनॉलमध्ये आमची 3 एकर जमीन कॅनॉलमध्ये गेलेली आणि अधिक 1-1.5 एकर आहे ना, त्याच्यात सुद्धा प्रक्लोजन होऊन पूर्ण माल खराब होतोय. दरवर्षी कांदा येत नाही आणि कोणताच पीक येत नाही.
किती वर्षापासून हा प्रॉब्लेम आहे?
हे जवळजवळ 6-7 वर्षापासून प्रॉब्लेम जास्त होत चालला आहे. आम्ही दरवर्षी मागणी करतोय साहेबांकडे.
पाटबंधारे विभाग काय म्हणते?
पाट विभाग काय नाही, येते थोडं 2 गोणी सिमेंटचे घेऊन येते. एवढ्या मोठ्या कॅनॉलला एक खड्ड्याला या एक सिमेंटचं गम्याला वापरतात फक्त लिकेज काढायला.
काही शेतकऱ्यांनी अशी माहिती मिळते की काही शेतकऱ्यांनी त्या पाटाला खालून होल पाडलीत, पाणी काढून घेतले.
म्हणजे हे हा शेतकऱ्यांनी नाही होल पाडलं, हे ऑटोमॅटिक एवढे मोठे होल आहे ना, ते एवढं मोठं होल बुजवण्यासाठी सरकार फक्त अर्धी गोणी सिमेंट वापरते आणि अर्ध्या गोणीत लिकेज काढते, असा हा प्रकार चालू आहे. तर पूर्णपणे कॅनॉलचं काम आम्ही
म्हणजे कालव्याचं काम चांगलं नाही झालं,
निष्कृष्ट झालेलं आहे आणि काम चांगलं नाही आणि काम होणार पण नाही इथून पुढे चांगलं. त्याच्यासाठी आम्हाला बंदिस्त पाईपलाईन टाकून द्यावा इथून सरकारने.
बंदिस्त पाईपलाईन करावी.
हा कॅनॉलमध्ये ना कमीत कमी आमच्या डिंगोरच्या हद्दीपर्यंत जरी केलं ना तरी भरपूर पाणी पुढं पुढच्या शेतकऱ्यांचं भरपूर पाणी चालेल ना पुढं, जास्त पाणी मिळेल त्यांना.
कुठपासून कुठपर्यंत? पुढच्या शेतकऱ्यांचं काय मग? पुढे पण लिकेज आहेत ना, उदापूर वगैरे तिकडे पण तशीच.
मग त्यांनी पण मागणी केली तर अजून मग पुढच्या ज्यांना गरज आहे पाण्याला त्यांना आता 20% पाणी मिळत नाही, 80% प्रदूषणमध्ये जाते. आणि पाणी सोडायचं प्रमाण किती असावा, एक 15-20 दिवस, दीड दीड महिना पाणी ठेवल्यावर या शेतात येणार काय?
आता पाणी किती दिवस चालू आहे?
आता कमीत कमी 35 दिवस झालेत पाणी चालू आहे.
हा, बस बस, ओके. क्लिअरिटी यांच्या फोनला बघ. हा, नाही का?
हा हा.
एक नंबर.